संघभूमीतून शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मंडल यात्रा निघणार आहे. शरद पवार मंडल यात्रेला हिरवा झेंडा दाखवणार आहेत आणि या मंडल यात्रेच्या निमित्तानं शरद पवारांची राष्ट्रवादी नागपूरमध्ये शक्ती प्रदर्शन करणार आहे. या मंडल यात्रेतून ओबीसी समाजाला मुख्य प्रवाहाशी जोडण्याचा प्रयत्न असेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या यात्रेचं नियोजन केलेलं आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याकडून. जितेंद्र, पवारांच्या राष्ट्रवादीची ही जी मंडल यात्रा आहे, काय नेमका त्याचा उद्देश आहे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं आपण म्हणतोय की संघाच्या भूमीतून ही यात्रा सुरू होणार आहे, तर त्या दृष्टीनं त्याला किती अर्थ आहे असं म्हणता येईल?
नक्कीच रिद्धी, कारण ही मंडल यात्रा आजपासून सुरू होते. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून ही मंडल यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामागे आपल्याला सांगता येतील अशी दोन कारणं म्हणता येतील, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्या माध्यमातून ओबीसी समाजाला आपल्याकडे खेचण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न जो शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा या माध्यमातून दिसतोय. दुसरं महत्वाचं म्हणजे संघाच्या भूमीतून ही जी मंडल यात्रा आहे ती सुरू करण्यात येत आहे. यामागे सांगण्यात येत आहे की ज्याप्रमाणे VP Singh यांनी पंतप्रधान असताना ओबीसी समाजाला आरक्षण दिलेलं होतं, मंडल आयोग लागू केलेला होता, त्याविरोधात भाजपने त्यावेळी कमंडल यात्रा काढण्यात आलेली होती आणि ही काही जुनं जे पूर्ण इतिहास आहे तो पुन्हा एकदा लोकांना सांगण्यासाठी राष्ट्रवादीतर्फे अशा प्रकारे मंडल यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मंडल यात्रेला शरद पवार स्वतः उपस्थित राहतील आणि ते हिरवी झेंडी दाखवून या यात्रेचा शुभारंभ करतील. ही राज्यव्यापी यात्रा असणार आहे, पूर्ण राज्यात फिरणार आहे. आतापर्यंत राष्ट्रवादीला मराठा समाजाचा पक्ष असं म्हटलं जायचं, मात्र आता या यात्रेच्या माध्यमातून ओबीसी समाजाला देखील आपल्या सोबत जास्तीत जास्त जोडण्याचा प्रयत्न या माध्यमातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा दिसतोय.
जी जी, अगदी धन्यवाद जितेंद्र सगळ्या माहितीसाठी.